ख्रिस्त येशूमध्ये सर्वांना सलाम. आजचा विषय आहे की परमेश्वर माझा सहाय्यकर्ता आहे. हालेलुया. प्रियनो, खरंच हे वचन खूप सुंदर आहे. स्तोत्रसंहिता 54मध्ये आणि वाचूया आपण चौथं वचन. पहा, देव माझा सहाय्यकर्ता आहे, माझ्या जीवाला आधार असलेला बरोबर प्रभू आहे. प्रियनो, तुम्ही आणि मी अनेक वेळा लोकांकडून आम्ही अपेक्षा करतो की मला कुणीतरी सहाय्य करावं आणि लोक आम्हाला सहाय्य करतात का? लोक आम्हाला मदत करतात, करत नाहीत असं नाही. मग आमचा मित्र असो, परिवार असो, शेजारी असू दे, पाजारी असू दे, करतात. पण मनुष्याच्या सहाय्याला, मनुष्याच्या मदतीला लिमिटेशन आहे, मर्यादित आहे. जेव्हा त्यांची मर्यादित संपेल तेव्हा ते तुम्हाला नकार देतील. पण ह्या शब्दाचा अर्थ आहे की तो आमचा सहाय्यकर्ता म्हणजे त्यामध्ये अनलिमिटेशन, म्हणजे कधीही संपणार नाही त्याची मदत. देव जर तुम्हाला मला मदत करू इच्छित आहे तर त्याची मदत कधीही संपणार नाही. तो प्रत्येक क्षणाला, प्रत्येक दिवशी, प्रत्येक महिन्याला, प्रत्येक वर्षाला तो तुमची माझी मदत करेल. तो तुम्हाला मला सहाय्य करेल. हा स्तोत्रकर्ता काय म्हणतो की परमेश्वर माझा, माझा देव माझा सहाय्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळं तो भीत नाही, घाबरत नाही. आज तुम्हाला मला सहाय्याची गरज आहे प्रभू. आम्हाला बिझनेसमध्ये मोठं व्हायचं आहे, आम्हाला सहाय्य करावं अशी आमची अपेक्षा आहे. आम्हाला अभिषेकामध्ये वाढावं, आम्हाला कुणीतरी सहाय्य करावं, आमच्या सेवा कार्यामध्ये कुणीतरी सहाय्य करावं, आम्हाला चर्चसाठी जागा घेण्यासाठी कुणीतरी सहाय्य करावं, आम्हाला घर बांधण्यासाठी कुणीतरी मदत करावी, आम्हाला आमच्या मुलांना कुणीतरी मदत करावी, आमच्या कुटुंबाला कुणीतरी मदत करावी. अनेक वेळा तुम्हाला मला मदतीची गरज असते. प्रियांनो, मदतीची गरज घेणं वाईट नाही, परंतु प्रियांनो, आम्ही कुणाकडून मदत घेत आहे हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून तो की देवाच्या लोकांना की मनुष्याचं सहाय्य केवळ व्यर्थ आहे, मनुष्यावर भरोसा ठेवणं व्यर्थ आहे, मनुष्याकडे अपेक्षा करणं व्यर्थ ठरेल कधी कधी काय वाला. पण तुम्ही आणि मी जर देवावर विश्वास ठेवतो आणि देवाला तुम्ही मी म्हणतो की परमेश्वर माझा सहाय्य करताय, परमेश्वर माझा सहाय्य करताय, तर 100% देव तुम्हाला मला आपल्या जीवनामध्ये सहाय्य करेल. खरंच प्रियांनो, आपल्याला सहाय्याची गरज आहे. आज आपलं जीवन बघा, आपले परिवार बघा, आपलं मुलं बघा. मुलं वाढत नाहीत, त्यांना सहाय्याची गरज आहे. ते बुद्धीमध्ये वाढत नाहीत, ते वचनामध्ये नाहीत, जगामध्ये वाढत आहेत, जगाच्या करिअरमध्ये ते वाढत आहेत, परंतु आपली मुलं देवामध्ये वाढत नाहीत. देवाला सहाय्य मागा, देवाला सहाय्य मागा. देवा, माझ्या मुलांना सहाय्य कर की ते आत्मिक भागात वाढतील. देवा, माझ्या बिझनेसमध्ये सहाय्य कर, मला माझा बिझनेस वाढेल. देवा, मला सहाय्य कर माझ्या प्रार्थनेमध्ये, मी प्रार्थना जास्त करावी. देवा, मला सहाय्य कर माझ्या सेवा कार्यामध्ये की मी सेवा प्रामाणिकपणे पुढे करावी. देवाकडे मदत मागा, तो आमचा मदतगार आहे प्रभू. हालेलुया. तो तुम्हाला मला चालायला लावतो, तो तुम्हाला मला बोलायला लावतो, तो तुम्हाला मला शिकवतो. प्रत्येक गोष्टीमध्ये तो सहाय्य करतो प्रियांनो. पण त्याच्याकडे आम्ही अपेक्षा कधी करत नाही. आमच्या बुद्धीने आम्ही काम करायचा प्रयत्न करतो, आमच्या शक्तीने आम्ही काम करायचा प्रयत्न करतो. पण देवाच्या लोकांना मला सांगू द्या की खरंच या स्तोत्रकर्ता मला की परमेश्वर माझा सहाय्य करताय. अनेक वेळा तुम्ही मी हात बोलवतो, समज समजून घ्या, जर खरंच सर्व दरवाजे बंद झाले असतील, कोणी तुम्हाला मदत करत नाही, तर त्याचा अर्थ असा की तुम्ही देवाजवळ जाऊन बसावं. जा, देवाला जा, प्रार्थना करा, म्हणा, देवा मला सहाय्य कर, माझ्या कुटुंबाला सहाय्य कर, माझ्या परिवाराला सहाय्य कर, माझ्या मुलाला सहाय्य कर, माझ्या पत्नीला सहाय्य कर, मला सहाय्य कर, माझ्या समाजाला सहाय्य कर, माझ्या देशाला सहाय्य कर. मदत मागा प्रियांनो, कारण तो सहाय्य करताय, तो हेल्पर आहे आणि तो कधी न बदलणारा, कधी न पराजित होणारा, कधी न थांबणारा परमेश्वर आहे. प्रत्येक क्षणाला तो, प्रत्येक दिवसाला, प्रत्येक मिनिटाला, प्रत्येक सेकंदाला तो तुम्हाला सहाय्य करण्यासाठी तयार आहे. त्याला सहाय्य मागा, प्रत्येक गोष्टीसाठी सहाय्य मागा. हे कसं सहाय्य मागू मी पास्टर? हे कसं सहाय्य मागू ब्रदर मी? हे सहाय्य मागू का? मागा. जर तुम्हाला असं वाटत आहे की इथं मला गरज आहे तर सहाय्य मागा. मला या बुद्धीची गरज आहे, मला ज्ञानाची गरज आहे, मला या गोष्टीची गरज आहे, मला मला समजेना मला काय करायचं आहे, मला देवा सहाय्य कर, मला मदत कर देवा. मला प्रभू घर बांधायचं आहे, मला सहाय्य कर प्रभू. माझ्या मुलांना सहाय्य कर, परीक्षामध्ये, एक्झाममध्ये त्यांना सहाय्य कर, त्यांना मदत कर प्रभू. माझ्या मिस्टरांना बिझनेसमध्ये मदत कर प्रभू. माझ्या पत्नीला तू सहकार्य कर, त्यांना मदत कर प्रभू. माझ्या मंडळीला तू सहकार्य कर, माझी मंडळी वाढण्यासाठी मला मदत कर प्रभू. मला चर्चला जागा घेण्यासाठी मला मदत कर प्रभू. मला साऊंड सिस्टम घेण्यासाठी मदत कर प्रभू. मला घरामध्ये वस्तू घेण्यासाठी मदत कर प्रभू. मी कित्येक दिवस झाला प्रभू प्रयत्न करताय, मला होत नाही प्रभू, मला होत नाही प्रभू, मला होत नाही प्रभू, तू मला सहाय्य कर प्रभू. तुम्ही प्रार्थना करा, परमेश्वर तुमचा माझा सहाय्य करता तो 100% सहाय्य करणार आणि त्याच्या सहाय्याने तुम्ही मी शत्रू.